नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये आलेलो आहे. बघू शकताय कालवडींचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. बरेच शेतकरी त्या ठिकाणी व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्याला संपूर्ण कालवड बाजार त्या ठिकाणी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी पाड्या त्या ठिकाणी बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. त्या पद्धतीच्या त्या ठिकाणी कालवडी आपण कव्हर करणार आहोत. तर आजचा बाजार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो कालवडींचा. तर आपण आपला जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पाड्यांचे चालू दर पाहण्यासाठी, बैलांचे, म्हशींचे, गायांचे संपूर्ण माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे संपूर्ण माहिती मिळून जाईल मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज.
होय.
बरं, किती किती महिने आहे त्या कालवडी?
हे पाच सात पाच सात महिन्याचे आहेत.
काय सांगता किंमत?
अं, बत्तीस हजार.
बत्तीस हजार जोडीची.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, बत्तीस हजार जोडी किंमत सांगितली. कुठल्या जाती आहे त्या?
हे प्युअर हॉस्टेलचे आहेत.
बर, तर
बोला की. आज साडेसातला मागतात ना करावं, हात जोडतो.
गिरायक आलंय पाडीला.
कोण आलंय? साडेसातला मागतात, साडेसातला मागतात ना का?
कि कितीपर्यंत मागते तिला?
हे सहाला मागतात, साडेसातला नाही म्हणतो त्याला.
बर, सहा हजारला मागते ती काय?
हा हा
साडेसातला नाही सांगले.
हा हा
बरं, हेच काय होईल फायनल?
होय, चालतं, या की. होय, मग काय राग नाही.
जोडायचं काय होईल जोडीचं फायनल?
हा, पंचवीस होईल की शेवट.
पंचवीस.
हा, शहाण्णव तेरा छप्पन दहा दहा.
मोबाईल नंबर सांगा. छप्पन दहा दहा.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
शेगाव.
शेगाव. बर, किती महिने पाडी?
एक वर्षाची.
वर्षाचे काय? दात लावलाय?
लावलाय लाव.
हा, दात लावलाय. तर मित्रांनो, दात लावलाय पाडीनं. गाब माझ्यावर आलती का? गाब भरवले? किती महिने झाले? दोन महिने झाले. तर दोन महिन्याची गाभण आहे मित्रांनो, बघू शकताय. काय किंमत सांगता? पंचवीस हजार. कितीपर्यंत सोडायचे व्यवहारला बसल्या? वीसला सोडायचे. शेतकरी आहे तुम्ही? शेतकरी आहे. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. सांगा.
अर्जुन गंगाराम जगताप.
हा, मोबाईल नंबर सांगता येईल? सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा सत्त्याण्णव ब्याऐंशी.
हा, ठीक आहे. अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा सत्त्याण्णव ब्याऐंशी.
सत्त्याण्णव ब्याऐंशी.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, कोणाला लागली तरी शेतकरी आहे, दोन महिन्याची गाभण आहे, बघू शकताय. त्या ठिकाणी ही कालवड पंचवीस हजार किंमत सांगले, वीस हजारला त्या ठिकाणी देणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कवठे महांकाळ.
हां,
बर, किती महिन्याचा आहे?
सात महिन्याचा.
सात महिन्याचा आहे. काय सांगता किंमत?
हां, किंमत सांगतो पंधरा.
पंधरा हजार. तर मित्रांनो बघू शकताय कवठे महांकाळ जी त्या ठिकाणी कालवड आहे, पंधरा हजार रुपये किंमत सांगितली मालकाने. तुम्ही शेतकरी आहे का?
शेतकरी.
तर ही शेतकरी आहे मामा. त्या ठिकाणी व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
बारा हजारपर्यंत देऊ.
बारा आल्या सोडा ये, बारा हजार आल्या सोडा असं यांचं म्हणणं आहे.
हा.
कुठल्या ब्रेडचा आहे सांगता येईल?
ते काय एस एम एस भरवलेलं आहे डॉक्टरनं बरोबर.
सिमे डॉक्टरनं भरवले काय? तर मित्रांनो ह्यांना ते ब्रेड सांगता येणार नाही. बारा हजार आल्या सोडा हे पाडी चांगली आहे, बघू शकताय. ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास त्र्याऐंशी शहाण्णव एकसष्ट.
हा, नाव काय मामा तुमचं?
यशवंत भोसले.
ठीक आहे, भोसले मामा ही पाडी मित्रांनो बघू शकताय. धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. दैठणं दैठणं.
हा बरं, किती किती महिने आहे ते?
ही अं, ही आठ नऊ महिन्याचा, ही दहा सहा महिन्याचा, सात महिन्याचा.
ही सात महिन्याचा आहे, ते नऊ महिन्याचा आहे. बरं, काय सांगितली किंमत जोडीची?
जोडीची वीस हजार रुपये.
वीस हजार सांगायला. तर मित्रांनो वीस हजार किंमत सांगली जोडी, बघू शकताय. अं, नऊ आणि ती एक वर्षाचा आहे काय?
हां, ही स आठ महिने सात.
आणि हे आठ महिन्याचा आहे. कुठल्या जाती?
ही अं, हो हॉस्टेलमधली
बरं ठीक आहे, एच एफ.
याच्या पण
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अरुण सुखदेव काशीद, राहणार दैठणे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हा
मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट तेवीस चोवीस सत्तेचाळीस.
बरं, कितीपर्यंत होईल फायनल व्यवहारला बसले?
पंधराला द्यायचे द्यायचे.
पंधराला जोडी दोन द्यायचे द्या. तर मित्रांनो बघू शकताय पंधराला हे दोन कालवडी त्या ठिकाणी मोठ्या मापा द्या त्या ठिकाणी देणार असं यांचं म्हणणं. धन्यवाद मामा.
धन्यवाद.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. तर मित्रांनो बघू शकता ही टॉपच्या त्या ठिकाणी तीन कालवडी द्या. ह्यांची संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत की तिला आता याचा व्यवहार झालेला आहे. अं, अं, मामा दात लावले का?
आदत आहेत. हो, त्याने बी आदत आहेत.
तिने आदत आहेत. बरं, काय भावानं दिल्या?
तिच्या भावा दिल्या.
तीस हजार आहे भावानं, म्हणजे नव्वदला तीन दिल्या.
हा, नव्वदला तीन दिले.
तर मित्रांनो बघू शकताय बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत असतात की टॉपच्या कालवडी दाखवा. तर ही टॉपच्या कालवडी द्या तीस हजारला एक अशा पद्धतीनं तीन कालवडींचा व्यवहार झालेला आहे. नव्वद हजारला व्यवहार झाला आहे मित्रांनो बघू शकता. हे आपण हे कुठल्या ब्रेडचे त्या माहिती हो. कोणत्या ब्रेडचे आहे ते?
Pure Holstein H F brand, pure pure प्युअर जातीचे होस्टनचे आहेत.
pure हा किती टक्क्यातले ते? प्युअर होस्टलचे त्या.
हा, एम बी बी एचच्या
बर, आपल्याकडे काय काय बोलीत मिळते त्या पाड्या?
तसं त्या कारवड्या पिशवीच्या बोलीत मिळतात.
पिशवीच्या बोलीत, बाकी दुसरं काय नाही.
हा, बाकी काय नाही दुसरं.
सड बिड काय?
सगळं चार सड आठ दात.
हा बर, ही सगळी दावण तुमचीच आहे?
हा, एवढं बघून घ्यायचं. हा, सगळे आपली जावं आहे.
बर, किती रेंजच्या पाड्या असते तुमच्याकडे?
नमस्कार. म्हणजे पंधरा हजारापासून पुढे आहे सगळ्या.
पंधरा हजारापासून पुढे आहे काय? बरोबर. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तानाजी माणिक वायकर देव बाप्पा.
हा हा
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव एकाहत्तर एकोणनव्वद.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आमचं गाव उमरज इंदोली.
उमरज. कुठं?
उमरज इंदोली.
बर, अं, हे गाभण आहे काय?
हा गाभण आहे सात महिन्याची.
सात महिने गाभण आहे. कालवड पहिला रो. दात दाताला कसा आहे?
हा, दाताला चौसा आहे.
चार दात. मित्रांनो बघू शकताय चार दात आहे, गाभण आहे.
पन्नास हजार रुपये.
गिरायक आलेला आहे.
पन्नास.
पन्नास हजार मालकांनी किंमत सांगितली.
हा, तुम्ही बोला की, तुम्ही बोला की मग सांगतो. तुम्ही बोला की हो. हा, पंचवीस हजारला भेटेल का पाडी? गाभण पाडे, शांत पाडे. हा, बोला की तुम्ही. हा, पंचवीस पंचेचाळीसला नाही जावा, पंचेचाळीसला. हा,
काय करायला द्यावं
शांत पाडे, कासत बिसत हात घालून देते सगळं.
पंचवीसला चालते मला.
हा, नाही पंचवीसला.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
हा, बोला तुम्ही, मागा की
म्हटलं की तुम्हाला. अहो बोला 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 द्यायची बोला बोला की.
मागा तुम्ही. तुम्ही आता मी सांगितले पंचेचाळीसला द्या.
त्यात कमी काय कमी होत नाही, त्यात काय कमी होत नाही.
हा, कमी नाही का?
होय, तीसला होईल,
हा, तीसला पस चाळीसला न्या जावा. हा,
काय होतं मामा, कितीपर्यंत मागणी?
तीसला मागितली घ्या.
तीसला मागले. किती म्हणतो बाया?
चाळीसला न्या जावा म्हणले तीसला.
चाळीसला. तर मित्रांनो तीस हजारापर्यंत या गाईला मागणी लाईव्ह झालेली आहे, आपण बघितली या ठिकाणी. आणि बाय आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
चाललाय तुम्हाला. हा,
नाव आणि मोबाईल नंबर.
नाव सांग तुझं,
नाव श्रेयश निकम.
हां
मोबाईल नंबर सांग.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो आठ पंधरा सत्तावीस.
ठीक आहे, धन्यवाद.
गायकवाड.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
गणेश गाय वैराग.
हां, वैराग.
वैराग.
बरं, किती किती महिने आहे त्या कालवडी
हे आता पावणे दोन महिने होता, पावणे दोन वर्ष होत आले.
हिला आणि बारकीला?
हे एक वर्ष दीड वर्ष झालं.
बरं, काय सांगली किंमत
ह्याचे सांगितले बावीस हजार रुपये.
जोडीची?
हम्म.
जर मित्रांनो बघू शकताय, जोडा बावीस हजारला सांगितलेला आहे. शेतकरी आहे तुम्ही?
हम्म.
शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी शेतकरी आहे कालवडी आहे. मित्रांनो आज कालवडी बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे, बघू शकताय. किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
काय होईल सतरा अठरा पण.
सतरा अठराला दोन्ही दे दे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, गणेश गायकवाड, पंच्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तावीस नव्याण्णव.
हां ठीक आहे. कसा आहे आजचा बाजार
बाजार भरपूर भरलेला आहे.
भरला? मागणी कितीपर्यंत होती आपल्या?
मागणी काय पंधराच्या वरी कोण मागं नाही.
दोन्हीला पंधरावर मागे ना.
हा,
बर,
बाजार नरम आहे,
बाजार नरम आहे काय? म्हणजे जनावर बाजारात आले ती पण गिराईक कमी आहे,
गिरायक कमी आहे, कमी मागते ते.
गिरायक नाही.
कमी ना मागते ती काय? कशामुळं?